कधी कधी मनाचा खूप गोंधळ उडालेला असतो. प्रश्नांनी भरलेल्या मनाला उत्तरं सापडत नसतात. अशा वेळी जर स्वामींचा चेहरा अचानक समोर आला, नाहीतरी मुद्दामून जरी आपण स्वामींसमोर उभं राहिलो तर त्यांचा प्रसन्न चेहरा पाहून आणि भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे हे आठवून सगळ्या प्रश्नांच्या उत्तरांची गरजच संपते. आणि जर गरजच असेल तर ती उत्तरं आपल्यापर्यंत स्वामी नक्की पोचवतात. त्यामुळे जर स्वामींवर विश्वास असेल तर आपल्या मनाचा गोंधळ, आपल्या मनाचे प्रश्न सगळं काही संपून जातं फक्त त्यांच्या चेहऱ्याकडे पाहून. त्यामुळे मी नेहमी गोंधळलेल्या मनस्थितीत स्वामींच्या समोर जाते, नाहीतर स्वामींना आठवते. आणि मला वाटतं सगळे स्वामीभक्त असंच करतात, हो की नाही?